हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहात? बरे ना? बरेच राहा, मस्त राहा आणि खुश राहा. तर मित्रांनो, आज आमची होली आहे. सर्वांना होलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, कलर लावले, सर्व झालं, म्हणजे खाणं पिणं होऊन गेलं. तर मित्रांनो, मी व्हिडिओ म्हणजे ब्लॉग का बनवत नाही, तर आपल्या ब्लॉगला कोणी लाईक करत नाही, म्हणजे आपल्या ब्लॉगला कोणी प्रेम देत नाही. त्याच्यासाठी मित्रांनो ब्लॉग बनवत नव्हतो. पण आज मग होलीचा सण आहे आणि तुम्हाला दाखवतो म्हणजे आमचा सण कसं पद्धतीने होतो. तर चला दाखवतो. इकडे मित्रांनो, आम्ही म्हणजे वडिलांनी इकडे दिवा लावला आहे. म्हणजे आमच्या इकडे मित्रांनो दिवा लावतातच होलीच्या सणाला, म्हणजे देवाला पूजा करतात, आंबे खातात, आम्ही आंबे खातो. परत मित्रांनो उंडा बनवतो, म्हणजे त्याच्यापासून. तर ते आपण दाखवतो, चला दाखवतो. मित्रांनो, अशा पद्धतीने आमच्याकडे हा सण असतो. इकडे आहे वडिलांनी इकडे तांदळाचे पुंजली केली, इकडे दिवा आहे समोर आणि इकडे दारू ठेवली आणि इकडे हा तुम्ही बघू शकता, हा उंडा आहे आणि हा आंबा आहे. तर अशा पद्धतीने आमच्या इकडे हा सण असतो. तर मित्रांनो, कसं तुम्हाला वाटला आमच्याकडची एक सिंपल पद्धतीने एक होलीचा सण आहे. तर आवडलं ना मित्रांनो, तर लाईक तुम्ही करू शकता आणि सबस्क्राईब पण करू शकता. तर मित्रांनो, असं जर तुम्ही मला प्रेम दिलं ना की सण आमच्याकडच्या होलीचा सण कसा असतो ते तुम्हाला जर बघायचं असेल ना मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. कारण मित्रांनो, आपली पालघरचं कल्चर म्हणजे आपली संस्कृती कशी आहे ना, ते मी दाखवण्याचा खूप मनापासून प्रयत्न करत होतो, पण आपल्या व्हिडिओला किंवा आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब करत नाही. त्याच्यासाठी मित्रांनो माझ्या मनाला दुःख होतं, तर मी व्हिडिओ बनवत नव्हतो. पण मला वाटलं की आपलं कल्चर दाखवावं, म्हणजे आपलं होलीचा सण कसा केला जातो ना मित्रांनो, तो आपण दाखवावा. तो मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवला. मित्रांनो, आमच्याकडे थंडा पितात, थंडा, दारू, बियर, कोणी ज्याला जे मन पडतं ते मित्रांनो पितो. तर आमच्याकडे मित्रांनो सणाला म्हणजे होलीचा स्पेशल सण असतो. तर ते स्पेशल सणामध्ये आम्ही मित्रांनो ज्याला लाडू आपण म्हणतो, पण आमच्या भाषेमध्ये त्याला उंडा म्हणतात मित्रांनो. आणि आंबा जो कैरी कच्ची, त्याचा खूप महत्त्व आहे. आणि उंडा ज्याला म्हणतो मित्रांनो, त्याचा खूप महत्त्व आहे. तर हे आपल्याकडे जास्त प्रमाणात होतो, म्हणजे केला जातो. तर चिकन मटन ते तर सर्वांनाच माहीत आहे, ते तर मित्रांनो प्रत्येक सणामध्ये असतो. पण जो होलीचा सण असतो ना मित्रांनो, त्याच्यामध्ये स्पेशल ज्याला आपण लाडू उंडा म्हणतो तो आणि आंबा, म्हणजे आंबा खातात मित्रांनो. आम्ही आंबा जे लागतो ना, काहीतरी मित्रांनो, तो नोव्हेंबर, डिसेंबर परत कुठे कुठे मित्रांनो आंबे असतातच. पण आम्ही मित्रांनो होलीचा जे दिवस सण होतो त्या दिवशीच आंबा खातो. हे आमचे एक संस्कृती आहे आणि आमचे कल्चर आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ना ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला तुम्हाला जर आवडत असेल मित्रांनो तरच सबस्क्राईब करा, कारण आता मी मित्रांनो तुम्हाला सांगणार नाही की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी सांगून सांगून मित्रांनो तुम्ही काय आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यासाठी मला जेव्हा वाटेल मित्रांनो तेव्हाच मी व्हिडिओ टाकेन. मला काय इन्कम आणि अर्निंगची काय मला महत्त्व नाही, पण माझा कल्चर कसं आहे ना ते दाखवण्याचा मला एक मोह होता आणि आहे, ते मी दाखवणारच. तर चला बाय. आणि मित्रांनो, सर्वांना होलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.